मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन ताबडतोब मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. 1963 लिओनार्डो दा व्हिन्सी यांच्या मोनालिसाचे अमेरिकेत प्रथमच National Gallery of Arts, Washington येथे प्रदर्शन करण्यात आले. 1835 अमेरिकेवरील राष्ट्रीय कर्ज पहिल्यांदाच आणि एकदाच शून्य झाले. 1889 संख्यात्मक सामग्रीचे विश्लेषण करण्यासाठी डॉक्टर हर्मन होलरिथ यांना विरोधक गणकयंत्राचे पेटंट मिळाले. 1947 राजस्थान विद्यापीठाची स्थापना झाली. 1999 लता मंगेशकर यांची NT Rama Rao राष्ट्रीय पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. 2001 भारत व व्हिएतनाम दरम्यान सांस्कृतिक पर्यटन आणि अणुऊर्जेचा शांतता वापरण्यासाठी 3 करारावर सह्या करण्यात आल्या. 1941 बालवीर स्काउट चळवळ प्रणेते लॉर्ड बेटन पॉवेल यांचे निधन. इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ आणि लेखक स्टीफन हॉकिंग यांचा जन्म. 1945 मराठी लेखिका प्रभा गणोरकर यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह.